कल्याण विठ्ठलवाडीला जोडणारा वालधुनी ब्रिज हा प्रॉपर एका चुडेलचं घर आहे, कारण त्या ब्रिजच्या खाली एका साईडला कब्रिस्तान आहे, एका साईडला स्मशान आहे. कित्येक वेळा लोक शॉर्टकट मारण्यासाठी म्हणून जे खाल ब्रिजच्या खालनं जातात ना, ती लोक त्या साईडला कधी भेटतच नाहीत कधी परत. आणि एक
हॅलो मुंबईकर, कसे काय, बरे आहेत ना? मी राज. आम्ही हॉन्टेड प्लेसवर जाऊन एक्सप्लोअर करतो आणि आम्ही इन्व्हेस्टिगेटर सुद्धा आहे. तर आज आपण आलेलो आहे वालधुनी ब्रिजच्या इथे. जे आता तुम्ही व्हिडिओ बघितली बरोबर, तुम्ही जे विचार करता आम्ही त्याचसाठी आलेलो आहे. इथे आता आम्ही थांबणार आणि बघणार इथे अशा आम्हाला काही चुडेल या कुठली भूतनी वगैरे आम्हाला काय दिसते का म्हणून. पण आता आम्ही सध्या आहे कब्रिस्तानच्या गेटवर. तुम्ही बघू शकता हा वालधुनीचा ब्रिज आणि आम्ही तुम्हाला तो बोगदाही दाखवणार आहे, जिथे बोलतात की त्या बोगद्यातनं कधी गेल्यावर समोर माणसं निघतच नाही आणि दिसतच नाही, अचानक गायब होतात. तर चला.
फ्लॅश चालू आहे, चालू आहे.
तर मित्रांनो, हा तो बोगदा आहे. बोलतात की ह्याच्या पलीकडे गेल्याच्या नंतर माणसं गायब होतात. तर आम्ही आता या बोगद्यातनं जाणार आहे आणि बघणार आहे आम्हीही गायब होतो का नाही ते. आणि तसं बघायला गेलं तर इथं भीती वाटते, कारण की सुनसान जागा आहे आणि इथं जास्त करून असतात नशेडी पोरं जे नशा वगैरे करतात. जे पण येतात त्यांना ते धमकी वगैरे देऊन लुट लूटमारी चालू असते. तर जे पण इथनं येईल ते आपल्या सुरक्षाने यावं आणि एकटे कधीच येऊ नका. तर चला आपण आतमध्ये जाऊ.
कुत्रा पण दाखवलंय त्याला पण काय ना काय दे बनवायचं.
अकेला इंसान नहीं आ पाएगा.
तर मित्रांनो, ही एक जागा अशी आहे की इथं बोलतात की कुठल्या लेडीजचं भूत दिसतं, इथं हॉन्ट करते आणि ज्याच्याकडे पण तंबाखू सिगरेट असेल तिथं येते आणि त्यांना मागते की सिगरेट आहे का, तंबाखू आहे का. तर आता आपण इथं थोडा वेळ थांबून बघूयात असं काय आपल्याबरोबर घडतंय का म्हणून. पण आम्ही काय तंबाखू आणि सिगरेट अजून काय आणलं नाहीये, पण तरी पण आम्ही इथं अजून थांबणार. तर मी अजूनपर्यंत आम्हाला ते काय असं जाणवलं नाही आणि काय दिसलं नाही, पण बोलतात की जे आनंदवाडीमध्ये इथे राहतात ते तो किस्सा मित्र सिद्धू त्याच्याबरोबर पण घडलं होतं, ते तुम्हाला सांगेल.
तर मित्रांनो, तुम्हाला काही कळणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हॉईस मेसेज करून सांगतोय की ही स्टोरी नेमकी आनंदवाडीची कुठली आहे ते.
ते काय झालं होतं,
आनंदवाडीला रेल्वे स्टेशनकडे जाताना तिथे एक छोटासा फाट म्हणजे पटरी लागते आणि तिथे हा किस्सा घडला होता.
ते जात होते आनंदवाडीला, तर ते
हा जो माझा मित्र आहे सिद्धू, त्याच्या काकाबरोबर हा किस्सा घडला होता आणि तो तेच सांगत होता की ते पटरी क्रॉस करून येत होते, पण तेवढ्यात त्यांच्या पुढे मालगाडी आली आणि मालगाडी येण्याच्या अगोदरच हे सिद्धू आणि त्याची बहीण हे पटकन र पटरी क्रॉस करून पुढे आले, पण त्याचे काका मागेच राहिले.
त्यांचे वडील त्याला बाल आणि तिकडनं वडील
तर त्या काकांनी ट्रेन जावस्तोवर एक बिडी पेटवली आणि बिडीचा एक कश मारतच होते की तेवढ्यात एक लेडीज त्यांच्यापाशी आली आणि लेडीज बोलली की मला तंबाखू दे.
होतं. त्या बाला तंबाखू तंबाखू
ते काका बोलले माझ्याकडे तंबाखू नाही आहे. तर ती लेडीज बोलली की तुझ्या खिशामध्ये तंबाखू आहे आणि तू मला बोलतो की माझ्याकडे तंबाखू नाही आहे.
आणि मग काय झालं त्यांच्याबरोबर? ते काय आलं, ते वडील होते मित्राचे, त्याचे इथं होते, ते बाई होती आणि तंबाखू दिली, तंबाखू दिली, तंबाखू दिली, ते येऊन तंबाखू फेकली होती आणि फेकली आणि वडील आले, बाल गेला, वडील आले सोबत
तर त्या काकांनी ते ऐकताच घाबरून तंबाखू पटकन तिच्याकडं फेकली. पण ती एंटिटी बोलली की मला फेकलेली तंबाखू नाही पाहिजे, तू मला ती तंबाखू मळून दे. तर ते काका एवढे घाबरले की जशी ट्रेन गेली पटकन ते प पटरी क्रॉस करून माझा मित्र आणि त्याची बहीण जिथे थांबलेली होती तिथे आली आणि त्यांनी येऊन त्यांना सांगितलं की माझ्याबरोबर हा इन्सिडेंट घडला आहे म्हणून.
आणि मागं वळून बघ तिथे जाऊन बघितलं
तर माझा मित्र आणि त्याच्या बहिणीने परत तिथे जाऊन बघितलं, पण
जाऊन बघ.
तेव्हा ते काय
त्यांना काय तिथे कुठली लेडीज दिसली नाही.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकली ही स्टोरी आहे, खूप हॉन्टेड आहे.
तर मित्रांनो, ही तिथली स्टोरी होती. मी खूप वेळा व्हिडिओ बघितली, डिलीट केली, परत व्हिडिओ रेकॉर्ड केली, परत डिलीट केली, पण आमच्याबरोबर तसंच घडत होतो.
इथे आम्ही इथं आलो आणि तिथे मित्राच्या वडिलांच्या घरी काका ते तंबाखू जात होते आणि तिकडच्या साईडने एक बाई आणि
काय माहीत नाही आमच्याबरोबर असं का झालं आणि आमच्याबरोबर असं कधी घडलेलं नाही आहे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की तिथं खरंच कुठली एंटिटी आहे आणि ती आम्हाला वापस जाऊन बघायला पाहिजे, तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये मेसेज करा आणि आम्हाला सांगा.
आनंद एक थोडी झोपली
आम्ही नक्कीच तुमच्यासाठी परत एकदा तिथे जाऊ आणि परत ती जागा एक्सप्लोअर करू आणि तुम्हाला दाखवून देऊ की खरंच तिथे आहे का नाही ते.
तुम्हाला जागाही दाखवतो की ती त्या साईडनी
जसं आम्ही तिथनं र मेन रस्त्यावर आलो, आमचा आवा आवाजाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि तुम्ही ऐकू शकता की माझा आवाज किती तुम्हाला प्रॉपर ऐकायला येईल.
तर आम्ही तेच बघायला आम्हाला. तर हा आनंदवाडीमध्ये जाणारा रस्ता आहे आणि आता आपण जिथं होतो तिथं पटरी होती, कार शेड आहे, तिथं रात्रीच्या गाड्या वगैरे ट्रेन वगैरे थांबतात. आणि या रस्त्याला रात्रीच्या याला खूप म्हणजे बोलतात की हॉन्टेड रस्ता आहे आणि इथे माणसं घाबरतात ही यायला.